नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मलकापूरमध्ये समाजवादी पक्षाचा संताप उसळला. सेंट्रल बँकेत धार्मिक अपमानाचा आरोप, युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाणांचा संतप्त हल्ला, लोकशाहीवर काळा डाग म्हणत प्रशासनाला जागे केले. मलकापूर शहरात आज सकाळी घडलेल्या घटनेने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात एकच खळबळ उडवली आहे. समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद खान पठाण यांनी सेंट्रल बँक ऑफ इंडिया मलकापूर शाखेतील सुरक्षा रक्षक चोपडे यांच्यावर धार्मिक आणि जातीय अपमानाचे गंभीर आरोप करत लिखित तक्रार दाखल केली आहे. ही घटना बँकेच्या सिटी फुवेट परिसरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार, बँकेत काही व्यवहारानिमित्त गेलेल्या पठाण यांच्याशी सुरक्षा रक्षकाने धार्मिक द्वेषपूर्ण आणि भडकाऊ शब्दांत सार्वजनिक अपमान केल्याचा आरोप आहे. या प्रकाराने संतप्त झालेल्या पठाण यांनी तात्काळ पोलीस ठाणे गाठत हा केवळ माझा नव्हे, तर संपूर्ण समाजाचा अपमान आहे, असा जाहीर इशारा दिला. लोकशाहीला लाजवणारी घटना, आझाद खान पठाण. प्रसारमाध्यमांशी बोलताना पठाण म्हणाले, एका सरकारी बँकेच्या परिसरात असा धार्मिक अपमान होतो आणि प्रशासन गप्प बसते, हे लोकशाहीला लाजवणारे आहे. जर असा प्रकार थांबला नाही तर समाजवादी पक्ष रस्त्यावर उतरून न्याय मिळवेल. त्यांनी या घटनेला सामाजिक सौहार्द आणि संविधानाच्या मूल्यांवर थेट प्रहार असे म्हटले असून संबंधित रक्षकावर तात्काळ निलंबन आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तक्रारीच्या प्रत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे. आझाद पठाण यांनी दाखल केलेली तक्रार वरिष्ठ बँक अधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि राज्य निवडणूक आयोगाला सुपूर्द करण्यात आली आहे. या तक्रारीनंतर बँक व्यवस्थापनावर संवेदनशीलतेच्या अभावाचा आरोप होत असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. शहरातील विविध समाजसेवी संघटनांनीही या घटनेचा तीव्र निषेध करत धर्माच्या नावावर विष पेरणाऱ्यांना कडक धडा शिकवावा अशी मागणी केली आहे. जनतेचा सन्मान जपणारच, पठाण यांचा इशारा. आझाद पठाण यांनी पत्रकारला स्पष्ट शब्दांत म्हटले, समाजवादी पक्ष जनतेचा आवाज आहे. आमच्यावर, आमच्या धर्मावर किंवा समाजावर कुणी बोट ठेवले तर आम्ही शांत बसणार नाही. संविधानावर श्रद्धा ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकाने या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला हवा. चौकशीला सुरुवात. पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारीची चौकशी सुरू करण्यात आली आहे. संबंधित सुरक्षा रक्षकाकडून स्पष्टीकरण मागवले जात असून निष्पक्ष तपासाचे आश्वासन देण्यात आले आहे.
शहरात चर्चेचा विषय. या घटनेने मलकापूरमध्ये तापलेले वातावरण आणखी तापले असून नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहेत, बँकेत ग्राहक सुरक्षित नाही, तर मग न्याय कुठे?